आता तर त्यांनाही राग असणारच आहे ना कुणालाही स्वाभि हो स्वाभाविक हो आहे राग असणारा परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं अजितदादानी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं हे मी आपल्या वती आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती तर रोहित पवार हे विरोधी पक्षात आहेत मात्र असं असतं ते असं म्हणत आहेत की बाबा राजे पाटील हे खूप छोटे आहेत मात्र त्यांनी अशा पद्धतीनं वाईट म्हणजे अशी भाषा वापरली त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतं की अजितदादांबद्दल अशा भाषेत बोलले साजिक आहे ना ते कुठे मी नाव खबर म्हणून तर मी पहिलाच म्हणले की तो लहान आहे चुकला असेल तो चुकलेला आहे भावनेच्या भरात जोशमध्ये मुलांच्या समोर बोलताना चुकून त्याच्याकडनं असा एखादा शब्द गेला म्हणून करता आपण आई जर मांडीवर लहान मुलांना घाण दिली तर मांडी कापत नसते तसं तुम्ही मोठ्या मनाने ते समजून टाकावीशी अशी माझी विनंती आहे